SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
पैशाचा पाऊस पडतो असे सांगून लोकांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा ओतूर पोलिसांकडून पर्दाफाश. ओतूर जुन्नर तालुक्यातील ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 20 मे 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास इसम नामे आदेश महाराज, अरुण मुकणे व गणेश वाघ यांनी गुन्ह्याचा कट रचून फिर्यादी महिला व फिर्यादी यांचे पती यांना पैशाचा पाऊस पाडून देतो असे सांगून विश्वासघात करून फिर्यादी यांच्याकडून 2 लाख रुपये रक्कम घेऊन फसवणूक केली असल्याबाबतची तक्रार ओतूर पोलीस स्टेशन येथे सांगून दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सदर इसम हे आणखी दोन इसमांची अशाच प्रकारे फसवणूक करणार असल्याची फिर्याद यांनी सांगितली. फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11च्या सुमारास ओतूर पोलीस पथक यांनी व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीण कडील पोलीस पथक यांनी सापळा रचला. अरुण लिखरे मुकणे, राहणार वसत शेलवली, अंबरनाथ, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. गौरव विश्वास शिंदे, राहणार निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. राजेंद्र पद्माकर भले, राहणार मोरोशी, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. रशीद अहमद शेख, राहणार बेळगाव टोकावडे, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. गुरुनाथ गंगाराम वाघ, राहणार खरोड, अंबरनाथ, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. या सर्वांनी खुबी हद्दीत भांगले वस्ती येथे पत्राशेडजवळ पैशाचा पाऊस पाडून देतो असे सांगून फसवणूक करत असताना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी फिर्यादी महिला व तिचे पती यांना पैशाचा पाऊस पाडतो असे सांगून त्यांच्याकडून 2 लाख रुपये रक्कम घेऊन फसवणूक केली असल्याचे सांगितले. सदर फसवणुकीबाबत फिर्यादी महिला यांनी सदरच्या 7 जणांविरुद्ध ओतूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदविले असून त्याप्रमाणे ओतूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. नमूद आरोपी यांच्याकडून गुन्हा करताना वापरलेले वाहन प्रवासी रिक्षा MH 05 EX 9841 हे हस्तगत करण्यात आले आहे. दखल गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार संदीप लांडे हे करत आहे. आज दिनांक 22 रोजी जुन्नर न्यायालयात हजर केले असता सदर आरोपींना 3 दिवस पोलीस कस्टडी मंजूर केली आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस हवालदार नामदेव बांबळे, भरत सूर्यवंशी, नदीम तडवी, शंकर कोबल, पोलीस हवालदार रोहित बोंबले, अमोल शिंदे, संतोष भोसले, आशिष जगताप, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीणचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार अक्षय नवले यांनी केली आहे. SHIVNERI MAJHA, Otur.